नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळीच वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन व आयुष या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सरळ सेवेची जाहिरात आलेली आहे आणि जवळपास एक हजार एकशे सात पदं आहेत. ही जाहिरात काय आहे, कोणकोणती पदं आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपण एकूण पात्रता काय आहे, एकूण आरक्षणाचं ते गोष्टी समजून घेऊ. परंतु जाहिरात काय आहे हे पाहायचं आहे आपल्याला. ही सरळ सेवेची भरती सांगितलेली आहे. स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस, वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक, गट क ची परीक्षा आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल साठीची ही परीक्षा आहे. याची त्यांनी जाहिरात <clears throat> प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची सुविधा ह्या आयुष डिपार्टमेंटच्या अंतर्गत त्यांचं जे अधिकृत वेबसाईट आहे याच्यावर एकोणीस सहा दोन हजार पंचवीस पासून स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या मथळ्याखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे आजपासून ही जाहिरात काय करून देण्यात येईल, उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि त्या भरतीच्या प्रक्रियेसंदर्भातील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल इत्यादीच्या सूचना कार्यालयाच्या संकेतस्थळावर ह्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अजून त्याच्या डिटेलमध्ये पाहू. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरुवात होणार आहे आजपासून एकोणीस सहा पासून, बरोबर, सायंकाळी पाच वाजल्यापासून ते सुरू होईल. त्याची अंतिम <coughs> तारीख आहे, शेवटचा दिवस आहे नऊ जुलै. हे आजपासून एकोणीस जून पासून ते सुरू होतंय आणि त्याची शेवटची तारीख आहे नऊ जुलै पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, बरोबर. तर त्यांनी त्यांचा हेल्पलाईन नंबर सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आता आपल्याला हे पाहायचं मित्रांनो की याच्यामध्ये कोणकोणती पदं आहेत, कोणकोणती पदं आहेत ते पाहून घेऊ. दोन्ही पाहू, तांत्रिक आणि अतांत्रिक पदं. ग्रंथपाल सांगितलंय त्यांनी, पाच पदं आहेत, जरा व्यवस्थित समजून घ्या. ग्रंथपालाची पदं सांगितलेली आहेत पाच.
आणि त्याचा पे स्केल आहे एस फोर्टीन. त्याच्यानंतर आहार तज्ज्ञांची पदं आहेत अठरा, पे स्केल आहे एस फोर्टीनच आहे. त्याच्यानंतर समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय एकशे पस्तीस पदं आहेत. भौतिक कोपचार तज्ज्ञ सतरा पदं आहेत. त्या खालोखाल सगळ्यात महत्त्वाचं प्रयोगशाळा तंत्रज्ञ याची जवळपास एकशे एक्क्याऐंशी पदं आहेत. ई सी जी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी पदं, क्ष किरण तज्ज्ञ चौऱ्याण्णव पदं, सहाय्यक ग्रंथपाल सतरा पदं, औषध निर्माता हे हे सुद्धा पद महत्वाचं आहे, दोनशे सात पदं आहेत. दंत तंत्रज्ञ नऊ पदं आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक एकशे सत्तर पदं, क्ष किरण सहाय्यक पस्तीस पदं, ग्रंथपाल सहाय्यक तेरा पदं, प्रलेखाकार याची जवळपास छत्तीस पदं आहे, वाहन चालक सदतीस पदं. आणि मग त्यांचे पे स्केल सुद्धा आपल्याला त्यांनी सांगितलेले, मोठी जाहिरात आहे, बरोबर. आता याचा अभ्यासक्रम दोन टप्प्यात आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. मी तोही तुम्हाला सांगतो तो कसा महत्वाचा आहे आणि आपण इन्फिनिटीमध्ये कोणती बॅच तुम्हाला ऑफर करतोय. त्याचबरोबर काही अतांत्रिक पदं आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले उच्च श्रेणी लघुलेखक बारा पदं, निम्न श्रेणी लघुलेखक सदतीस पदं आणि एकूण ब अशी त्यांनी सांगितलेले आहेत एकोणपन्नास पदं. अशी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे एक हजार एकशे सात पदांची जाहिरात आलेली आहे. उच्च श्रेणी लघुलेखक एस सिक्स्टीन आहे, हे लक्षात ठेवा. मी वेतन श्रेणी ही फार महत्वाची आहे. आता याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा पाहूयात की त्याची वयाची अट काय आहे. वयाची अट त्यांनी सांगितलेली आहे खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि अडतीस पेक्षा जास्त नसावं. त्याच्याच बरोबर त्यांनी सांगितलंय मागासवर्गीय उमेदवारांसाठी सांगितलंय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष, याच्यापेक्षा जास्त नसावे असं सांगितलंय. त्यानंतर त्यांनी म्हणलंय पदवीधर अंशकालिक उमेदवारांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे जास्तीची वयोमर्यादा सांगितलेली आहे पंचावन्न इतकी सांगितलेली आहे, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण म्हणतोय जनगणना कर्मचारी वगैरे यांची कमाल मर्यादा पंचेचाळीस सांगितलेली आहे. खेळाडू आहेत, विशेष प्रावीण्य असणारे खेळाडू ज्यांना नॅशनलला मेडल बसलेला आहे अशा खेळाडूंसाठी मग ते वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील असू देत किंवा मागासवर्गीय प्रवर्गातील असू देत त्रेचाळीस आहे, हे लक्षात ठेवायचं, मॅक्झिमम त्रेचाळीस आहे. दिव्यांग बंधू भगिनी ज्या आहेत त्यांच्यासाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस सांगितलेली आहे, हे लक्षात ठेवा. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी जास्तीत जास्त पंचेचाळीस सांगितलेली आहे, मग ते मागासवर्गीय असू देत किंवा खुल्या प्रवर्गातील असू देत, हे मित्रांनो लक्षात ठेवा. आणि माजी सैनिकांसाठी पंचेचाळीसच्या जवळपास सांगितलेली आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये तीन ते चार घटक फार महत्त्वाचे आहेत. पहिला महत्त्वाचा घटक हा आहे की याच्यात मराठीचा अभ्यास आहे. मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे. सिलेबस काय आहे त्याच्यावर बनवणार आहे. मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि जीएसचा स्टॅटिक जीएसचा सुद्धा काय आहे भाग आहे. तर ही बॅच तुम्हाला जर हा अभ्यास करायचा असेल तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुमच्यासाठी ही बॅच आहे. ती म्हणजे आपण म्हणतो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता, जो सिलेबस आपल्याला परीक्षेसाठी आहे तो सिलेबस आपण कव्हर करून देणार आहोत. ही ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे आणि फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे आणि याची व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे. मित्रांनो, ह्यात परीक्षा पद्धतीनुसारच आपण शिकवलं जाणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं मराठीचा अभ्यास सरांनी करून घेतलेला आहे, इंग्रजीचा करून घेतलेला आहे. त्यामुळे ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला परीक्षेसाठी याचा फायदा होईल. जर तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही हा नंबर ब्याण्णव सव्वीस, मी पुन्हा रिपीट करतोय, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आणि दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरवर तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता आणि तुमच्या मनात काही शंका असेल तर ती विचारू शकता. परंतु ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला परीक्षेसाठी फायदा होईल. आत्ता थांबूयात, धन्यवाद.